श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन. आपल्या स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी कुठली सेवा करावी, दानधर्म काय करावा, तर बघा, येत्या 31 मार्च 2025 रोजी आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. तर बघा, या निमित्तानं माझ्या अनेक मैत्रिणींनी, दादांनी कोणी 21 दिवसांची सेवा सुरू केलेली असेल, कोणी 11 दिवसांची, कोणी 7 दिवसांची सेवा केली असेल. तर या सेवेचं उद्यापन कसं करावं, त्याचबरोबर काहींना इच्छा असूनही काही ना काही कारणांनी स्वामी सेवा करता आली नाही किंवा त्यांची अजूनही खूप इच्छा आहे, त्यांनी स्वामी प्रगट दिनानिमित्तानं आपल्या स्वामी महाराजांची सर्वात आवडती कोणती सेवा करावी हे मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर प्रगट दिन कसा साजरा करावा हे देखील मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर महाराजांना बघा, महाराजांना तुम्ही अगदी श्रद्धेने, भक्तीने, विश्वासाने आणि आनंदाने केलेली कोणतीही सेवा अधिक आवडते. त्या आणि बघा, ती कोणती सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर स्वामी महाराजांचा 31 मार्च 2025 या दिवशी आहे स्वामी प्रगट दिन. या निमित्तानं आपण काही सेवा करणार आहोत. तर स्वामी महाराजांनी आपल्यासाठी खूप काही केलं आहे, तर आपणही स्वामी भक्त म्हणून स्वामी महाराजांच्या प्रती काही बघा काही करणं, त्यांच्याबद्दल माहीत बघा तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यांच्याबद्दल माहिती आहे. तर सर्वात आधी सेवा कोणत्या करायच्या, ज्यांच्या बघा ज्यांनी स्वामी चरित्र सारामृत पारायण 21 दिवसाचं केलं, कोणी 11 दिवसांचं तर कोणी 7, ज्याला जसं जमेल तसं केलं आहे. तर त्या पारायणाची समाप्ती कशी करायची, तर बघा, पारायणाची समाप्ती अगदी साधी सोपी अशी करायची आहे. चपाती या दिवशी नैवेद्य म्हणून बघा चपाती, डाळ भात, भाजी हा नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे किंवा अगदी बघा भाजी भाकरीचा नैवेद्य देखील महाराज अगदी गोड मानून घेतात. अगदी दूध साखरेचा तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवून समाप्ती केली तरी चालणार आहे.
स्वामी प्रगट दिन ज्यांची बघा पारायणं चालू आहे ते पूर्ण करतील, परंतु ज्यांना काही कारणाने पारायण करता आली नाही किंवा कितीही इच्छा असली तरी त्यांची पारायण त्यांनी केलेलं नाही, मग त्यांनी कोणत्या बघा त्यांना कोणत्याही अडचणी आल्या असतील तर त्यांनी काय करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं तर या दिवशी कितीही अडचणी येऊ द्या, कितीही प्रॉब्लेम असू द्या, तरीही स्वामी महाराजांची ही एक सेवा करायचीच आहे आणि ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा संपूर्ण पाठ जो आहे तो करायचा आहे. म्हणजेच काय, या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत आणि ते तुम्हाला पठण करायचे आहे. मग तुम्ही बघा ब्रेक घेऊन पूर्ण केले तरी चालणार आहे किंवा एका बैठकीत जर केलं तर अतिशय उत्तम. जसं शक्य होईल तसं करा, परंतु या स्वामी प्रगट दिन आहे म्हणून नक्की बघा, नक्की ही स्वामी चरित्र सारामृताचा पूर्ण पाठ जो आहे तो करायचा आहे. तर बघा, कोणाला एखाद्याला लहान मुलं असतील, कोणाला ऑफिस असेल, अनेक प्रॉब्लेम असतील, तरी देखील त्यातून वेळ काढून तुम्ही या दिवशी स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत नक्की पठण करा, त्याचा एक पाठ नक्की करा. घरी करता आलं तर तरी चालेल किंवा तुमच्या जवळपास जर स्वामी महाराजांचं केंद्र असेल किंवा मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही हे करू शकता. अगदी कितीही अडचणी आल्या तरी बघा या दिवशी तुम्हाला हा पाठ जो आहे तो करायचा आहे. सकाळी लवकर उठा आणि बघा आणि पाठ करा तरी चालणार आहे. ज्यांना मासिक धर्म, विटाळ, सुतक आला असेल तर त्यांनी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. बघा, आपल्याला स्वामी महाराजांची फक्त सेवा करायची आहे. आपण त्यांच्याकडे हक्काने एवढं मागत असतो, ते देखील भरभरून देत असतात. ते बघा विश्वाचे ब्रह्मांड नायक आहेत, तर त्यांची एवढी सेवा तर आपण नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तारक मंत्र 11 वेळा मंत्र म्हणायचा आहे. ज्यांना म्हणायचा नाही बघा म्हणायचं नाही त्यांनी श्रवण केला तरी चालेल. त्याचबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. माळ जप नाही जमली तर किमान 15 मिनिटं शांत बसून तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. केंद्रात बघा सामूहिक पारायण देखील तुम्ही करू शकता, अतिशय फायदा होतो. त्याचबरोबर बघा दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला काहीही जे शक्य असेल, जे शक्य होईल ते दान करायचं आहे. दान अशा व्यक्तीला करा की त्याला त्याची खरंच गरज आहे. किंवा तुम्ही मंदिरात बघा अगदी जाताना केळी जरी 6 बघा, अगदी 6 केळी जरी घेऊन गेली ना तरी चालेल. कदाचित आपण केलेलं दान कुठल्या ना कुठल्या रूपात ते महाराजांपर्यंत पोहोचेल, ते आपल्याला देखील कळणार नाही. तर केंद्रात तुम्ही बघा किंवा मठात किंवा तुम्ही अगदी दत्त महाराजांच्या मंदिरात देखील देऊ शकता. त्याचबरोबर बघा पिवळी मिठाई देऊ शकता. पिवळा रंग हा गुरुशी संबंधित आहे, हा गुरुशी संबंधित असतो. गुरुची कृपा आपल्या आयुष्यात असणं फार महत्त्वाचं आहे. महाराज सगळं तारून नेतात, आपल्यापर्यंत काहीच येऊ देत नाहीत. व तर या प्रगट दिनाच्या दिवशी नक्की दान करा. अगदी यथाशक्ती जे शक्य होईल ना ते नक्की दान करा. तुम्ही काहीही दान करू शकता. बघा त्याचबरोबर आनंदाने स्वामी प्रगट दिन साजरा करूया. अशा पद्धतीने स्वामी महाराजांची सेवा करायची आहे, जेणेकरून स्वामी महाराजांची अखंड कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.